श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे आषाढ अमावस्या.
चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे आषाढ अमावस्या. तिला दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असे देखील म्हटले जाते. परंतु बघा, काही समाजकंटकांनी तिला गटारी अशी ओळख देऊन आपल्या संस्कृतीला बट्टा लावण्याचा प्रयत्न केला आहे. नक्की या आषाढ अमावस्येचं, दीप अमावस्येचं काय महत्त्व असतं, या दिवशी काय करायला हवं, कोणत्या गोष्टी केल्याने घरातील मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होते, त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी या दीप अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून केल्या जातात, दीपपूजनाचा काय विधी असतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी सर्वप्रथम तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्यामुळे काय होईल की मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, श्रावण मास चालू झाला की विविध सण उत्सवांची रेलचेल चालू होते. भरपूर सण जे असतात ते श्रावण महिन्यापासून सुरू होतात आणि श्रावण महिनाभर सण उत्सव असल्यामुळे मांसाहार केला जात नाही. सणांचं पावित्र्य राखण्यासाठी धर्मशास्त्राने मानवी मनावरती घातलेलं हे बंधन आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की जे महिनाभर खायचं नाही, प्यायचं नाही, तो वस्तू ज्या आहेत त्या श्रावण महिना चालू होण्याच्या अगोदर एक दिवस खाऊन घ्यायच्या, याचा अर्थ असा अजिबात होत नाही. बघा, डॉक्टर सांगतात की एक दिवस खाऊ नका, मात्र आपण दोन वेळचं सोयीने दर एकाच वेळेस ताटामध्ये वाढून घेणार असू आणि त्याचा काय उपयोग होणार? हाच नियम धर्मसंस्कृतीने मानवी मनावर घालण्यासाठी निदान महिनाभरासाठी तरी मांस आणि मदिरा याचा त्याग करा असं सांगितलं आहे. घरातल्या गृहिणींमुळे शाकाहाराचं व्रत पाळलं जातं, परंतु जे दारू पिणारे लोकं आहेत त्यांना दारू पिण्यासाठी कोणतंही कारण चालतं. आता बघा, दुःख झालं म्हणून ते दारू पितात, आनंद झाला म्हणून देखील ते दारू पितात. तर बघा, महिनाभर व्रतस्थ राहायचं आणि महिनाभराचा कोटा पूर्ण करण्यासाठी हे निमित्त चालू झाल्यासाठी या मुठभर लोकांनी आषाढी अमावस्याला गटारी घोषित करून त्याचा शब्दशः अर्थ जुळवून एक पर्वच सुरू केलेला आहे.
आता बघा, मांसाहार केला गटारी अमावस्येला तर आपण आपल्या संस्कृतीचं स्वतःच आपल्या हाताने ओरबडे काढण्याप्रमाणे आहे. आपली संस्कृती आपल्याला उत्कर्षाचे धडे देते. आषाढ अमावस्येच्या दिवशी खरे तर घ सगळे घरातील जे दिवे आहेत ते छोट्या पणतीपासून ते मोठ्या पण जी समई असते त्यांच्यापर्यंत ते घासून पुसून लख्ख स्वच्छ करायचे असतात. हे दिवे वर्षभर आपल्याला प्रकाश देतात, त्यामुळे या दिवशी या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करायची असते. या दिव्यांची पूजा करायची असते. दिव्यांना आराम द्यायचा असतो आणि या दिव्यांना आराम क देण्यासाठी कणकीचे दिवे जे आहेत ते कणकीचे दिवे लावले जातात आणि त्याच कणकीच्या दिव्यांनी त्या घरातल्या सर्व दिव्यांना ओळवलं जातं. आणि या कणकीचे दिवे जे आपण केलेले असतात त्यांनीच तुम्ही तुमच्या घरातल्या छोट्या मुलांनासुद्धा औक्षवण केलं तर दीर्घ आयुष्याची आणि आरोग्याची प्राप्ती होते असे म्हटलं जातं. आषाढ अमावस्या खरं तर आपल्याला संदेश देत असते की आपल्या आयुष्यात काळोखाचं साम्राज्य पसरतं, त्यावेळी उदास न होता पणतीच्या ज्योतीप्रमाणे तो दिवस साजरा करावा, तरच आपल्या आयुष्यात श्रावण नक्कीच येईल. म्हणजेच काय तर आषाढ अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावणाला सुरुवात होत असते. अशा उदात्त विचारांनी आपल्या संस्कृतीला गालबोट लागणार नाही याची आपल्याला खबरदारी घेतली पाहिजे. ही जबाबदारी खरं तर आपली आहे. म्हणून जर तुम्हाला जर बघा कोणी जर असं विचारलं की काय बाबा यंदा गटारीला काय विशेष, तर त्यांना खडसावून सांगा की त्या दिवशी दिव्यांची आरस असते, दीप अमावस्या असते, दिव्यांचं पूजन करायचं असतं आणि आमची संस्कृती आम्हाला हे शिकवते. गटारी ही या दिवशी आम्ही साजरी करत नाही. अशा रीतीने आपण आपल्या धर्मांची, नीतिमूल्यांची, परंपरांची जपणूक करणं गरजेचं आहे. आज आपण जे वागणार तेच आपली मुलं पाहून ते अनुकरण करतात. त्यामुळे आपण जी योग्य ते त्यांना संस्कार देणे आवश्यक असते. ते मुळात स्वतः आपल्यात अगोदर आत्मसात करायला हवेत. मग आपलं निरीक्षण करून आपली मुलं देखील त्याचप्रमाणे वागतात. आता बघा, आषाढ अम अमावस्येच्या दिवशी चोवीस जुलैला यंदा तुमच्या घरामध्ये दिव्यांची आरास पूजा नक्की करा. यंदाची आषाढ अमावस्या ही खूप खास आहे, कारण त्याच दिवशी गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे. आषाढ अमावस्येच्या म्हणजेच आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग हा एकाच वेळी आलेला आहे. आणि या दिवशी संध्याकाळी तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकमचा पाठ देखील करू शकता. आणि बघा, माता लक्ष्मीची कृपा जी आहे तुमच्यावरती अखंड राहील. आता बघा, दिव्यांची पूजा कशी करावी हा जर प्रश्न तुमच्या समोर असेल.
तर आपल्या चॅनेलवरती बघा, मी गेल्या वर्षी देखील हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे दीप अमावस्येचा, तर तिथे जाऊन देखील तुम्ही तो पाहू शकता. तर बघा, त्या व्हिडिओमध्ये मी पूजा केलेली आहे ती दाखवलेली आहे. तसेच आषाढ अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, ती अमावस्या कशी साजरी करायची आहे, दिव्यांची पूजा कशी करायची आहे, याबद्दलची सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेली आहे. तरी पण बघा, मी तुम्हाला थोडक्यात इथे सांगते. आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला दिव्यांच्या आपल्या घरामध्ये जे काही दिवे आहेत ते स्वच्छ करायचे असतात आणि दिव्यांबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. म्हणजेच काय, तर वर्षभर हे दिवे आपल्याला प्रकाश देत असतात आणि हा एक दिवस असा आहे दिव्यांसाठी, तो आपल्याला पूजनाने साजरा करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये जेवढे काही दिवे असतील ते स्वच्छ करायचे घासून आणि तर त्यास ते आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगते. हळद, कुंकू, अक्षदा, त्याच्यानंतर वस्त्र, त्यानंतर सुपारी, पंचामृत, नैवेद्य असतो तो लाह्या आणि गुळांचा, त्यानंतर वाती लागणार, तुपांच्या वाती, फुलं, दुर्वा, त्याचनंतर गजरे असतात ना ते सुद्धा आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला कणकेचे दिवे जे म्हणतो ते कणकेचे दिवे कणकीमध्ये गूळ घालून तयार करायचे आणि त्याच दिव्यांनी या आपले ज्या दिवे तयार केलेले असतात त्यांनी आपल्या घरात जी पण आपण दिव्यांची पूजा केलेली असते समयांची, त्यांना ओवाळायचं असतं. तर आता हे आपण दिवे किती बनवायचे, तर आपण हे पाच दिवे तयार करायचे आणि हे दिवे तयार करत असताना कणकेमध्ये गूळ घालून हे दिवे तयार करायचे आणि याच दिव्यांनी आपल्याला आपण जी पूजा केलेली आहे दिव्यांची त्यांना ओवाळायचं आहे. आता आपण ज्याप्रमाणे बाकीच्या सगळ्या पूजाविधी मांडतो त्याचप्रमाणे ही पूजा देखील आपल्याला मांडायची आहे. एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. तुमचे जेवढे दिवे असतील तुम्ही पूजणार आहात तर त्या दिव्यांच्या खाली तुम्हाला तांदळाची रास टाकायची, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला ते दिवे ठेवायचे आहेत. ते दिवे त्याच्यामध्ये तेल वगैरे घालून किंवा म्हणजे तुपाचे आहेत ते तूप घालून प्रज्वलित करायचे. हळदी कुंकू वाहून घ्यायचं, फुलं अक्षदा वाहून धूप अगरबत्ती ओवाळून वातावरण सुगंधित करायचं. त्यानंतर आपण जे कणकेचे दिवे तयार केलेले होते त्या कणकेच्या दिव्यांमध्ये शुद्ध गाईच्या तुपांचं तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये वाती घालून मग ते दिवे प्रज्वलित करायचे आणि त्याच दिव्यांनी इथे या आपण ज्या पूजेमध्ये दिवे मांडलेले आहेत सगळे त्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं. तसंच हे सर्व झाल्यानंतर पूजाविधी, मग नैवेद्य दाखवायचा. गूळ आणि लाह्या यांचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो, याला याच नैवेद्याला मान दिला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या संस्कृतीप्रमाणे अगदी साधी आणि सोपी आपल्या घरात जेवढे पण छोटे मोठे कोणतेही दिवे असतील त्याची पूजा करायची आहे. आणि म्हणूनच बघा या अमावस्येला इतकं महत्त्व दिलं जातं, कारण जसं दिवा आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करून प्रकाशाकडे घेऊन जातो आणि त्या दिव्यांसंबंधी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. म्हणूनच आषाढी अमावस्येला इतकं महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर बघा या दिवशी काही समाजकंटक गटारी म्हणून साजरी करतात. तर आपल्याला माहीत आहे म्हणून आपण देखील ही जी अमावस्या आहे ती दीप अमावस्या म्हणून साजरी करावी. आणि जर आपल्या आजूबाजूचे आपली मित्रमंडळी किंवा आपले कोणी नातेवाईक असतील त्यांना जर या पूजेबद्दल माहिती नसेल तर प्लीज त्यांना देखील ही माहिती करून द्या. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि अशाच छानशा माहितीसोबत उद्या पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.